म्हणजे अशी अनेक वेळा मी पाहिलेली आहे की 97 पासून 2002 अशा ह्या दोन निवडणुकीला त्यांचा विजय झाला. पण 2007, 2012 आम्ही पराभव पण वडिलांचा पाहिला. त्यांना कधी असा फरक नाही पडला, विजय झालाय तरी ते काम करत राहिले, पराभव झाला तरी काम केलं. मग त्यांना जेव्हा पराभव त्यांनी बघितला, म्हणजे आम्ही रडतोय, त्यांचे कार्यकर्ते रडतात ते, but he was the one who was consoling की नाही, तुम्ही रडू नका, काय फरक पडत नाही, हार जीत होत असती. सेकंड डे ते ऑफिस खोलून येतो की त्यांचं असं म्हणणे की तुम्ही नवनाथ कांबळेंची मुलगी आहे, 101% आम्हाला जसं त्यांच्यावर विश्वास होता तसं आम्हाला तुमच्यावर पण आहे आणि आमची अपेक्षा पण हीच आहे की जसं नवनाथ कांबळे साहेब काम करत होते तसं तुम्हीही करावं.
पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आता प्रचार शिगेला पोहोचलाय. उमेदवारांसाठी अगदी एक एक क्षण किती महत्वाचा आहे हे आपण सगळेजण जाणतो. आता एक माझ्यासोबत महिला उमेदवार आहेत. खरं तर एक एक क्षण त्यांचा महत्वाचा आहे, पण तरी सुद्धा प्रचाराच्या गर्दीतनं त्यांना मी थोडंसं बाहेर आणलेलं आहे, कारण मला त्यांच्याशी खास संवाद साधावासा वाटतोय. या त्या उमेदवार आहेत जे पुणे शहराचे Republican Party of India Athawale गटाचे आपल्या पुणे शहराचे उपमहापौर राहिलेले होते, ते म्हणजे नवनाथ कांबळे. अर्थात त्यांची मुलगी आता निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्यामुळे तिच्याशी मला गप्पा माराव्याशा वाटल्या आणि त्यामुळे वेळात वेळ काढून मी तिला बोलवलंय. खूप स्वागत आहे Lokmat.
Thank you.
ताई, काय सांगशील, तुझ्यासाठी ही निवडणूक खऱ्या अर्थानं खूप वेगळी आहे इतर उमेदवारांच्या तुलनेत, ते अशासाठी की तुझे वडील जेव्हा उपमहापौर होते आणि दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि त्या जागी जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीसाठी तुला उभं राहावं लागलं. अर्थात तू तेव्हा जिंकून आली, या त्यावेळच्या स्टँडिंग नगरसेविका सुद्धा आहेत. आणि त्यानंतर ही निवडणूक आता मधल्या काळामध्ये अर्थात 3-4 वर्ष गॅप झालेली आहेत, कारण प्रशासनाचा कामकाज सगळं सुरू होतं. पण घरातनं खूप मोठं पाठबळ असतं की जेव्हा एखादी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असते. पण आज तुझे बाबा ज्यांच्याकडनं तू राजकारणाचे धडे घेतले, बाळकडू आपण ज्याला म्हणतो ते मिळालं, पण ते आज तुझ्यासोबत नाहीये. किती आठवण येते या संपूर्ण कार्यकाळात?
अशा प्रसंगी त्यांची आठवण पावलापावली जाणवती, कारण की राजकारणामध्ये किंवा समाजकार्यामधला माझा जो प्रवास 2017ला भारतीय जनता पार्टी व Republican Party of India Athawale गटाची जेव्हा मला उमेदवारी पोटनिवडणुकीच्या वेळेला भेटली होती, त्यावेळेसपासून ते आतापर्यंत असं मला वाटतंय की माझ्या वडिलांचा गेल्या 30-40 वर्षापासून जो चळवळीमध्ये ते होते, प्लस पक्षाच्या माध्यमातून पण ते बरेच पुण्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये भरपूर जणांपर्यंत पोहोचले होते. तर असं कुठलं पण मला असं वाटतं दिवस आला नाही की मी एखाद्या व्यक्तीला भेटले किंवा महानगरपालिका असेल, कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये माझ्या वडिलाचा नावाचा उल्लेख हा सतत होत असतो. त्यांचं कोण ना कोण ओळखीचा व्यक्ती भेटतो आणि विशेष म्हणजे भेटल्यानंतर त्यांच्याबाबत चांगल्याच गोष्टी सांगणारा व्यक्ती असतो की तुमच्या वडिलांचं काम आणि तुमच्या वडिलांची मैत्री हे एक आमचं वेगळं नातं होतं. तर 100% त्यांची जाणीव किंवा त्यांची जी कमी आहे ती मला दररोज ही जाणवती आणि विशेष करून या निवडणुकीमध्ये नक्कीच जाणवती आहे की 2017ला जेव्हा पोटनिवडणूक होती तर मी त्या पोटनिवडणुकीला एकटी सामोरी गेले होते. म्हणून माझे सहकारी जे नगरसेवक त्यावेळेस निवडून आलेले होते, जे माझ्या वडिलांचे पण सहकारी नगरसेवक होते, तर त्यावेळेला त्यांनी पण भरपूर तो कारभार सांभाळला. विशेष म्हणून भारतीय जनता पार्टी असेल किंवा माझं Republican Party of India Athawale गट असेल, हे सर्वांनी त्यांचे नगरसेवक, आमचे पदाधिकारी म्हणजे आमचे पक्षाचे नेते, त्यांचे पक्षाचे नेते यांनी जास्त भार दिला होता आणि त्यांनी जास्त जबाबदाऱ्या उचलल्या होत्या. पण या निवडणुकीला तसं नसून म्हणजे माझे सहकारी उमेदवारांचा तर मला सहकार्य आहे, दोन्ही पक्षांचा मदत आहे, सहकार्य आहे, पण त्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये 101% असं सांगू शकते की जमीन आसमानचा फरक आहे.
फरक आहे.
त्यावेळेस मॅनेज करायला भरपूर लोक होते, यावेळेस मॅनेज करायला मी, माझ्या वडिलांचे कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते आणि माझे पक्षश्रेष्ठ आणि बीजेपीचे जे आहेत त्यांचं सहकार्य पण आहे.
पक्षानं पुन्हा एकदा तुमच्यावर विश्वास टाकला, कारण पोटनिवडणुकीनंतर अर्थात आता होणारी ही निवडणूक होती, त्यामुळे पक्षानं कशाच्या आधारे तुमच्यावर विश्वास पुन्हा ठेवला आणि त्याबद्दल तुमचं मत काय? म्हणजे मागच्या काळामध्ये काय अशी कामं घडली की म्हणजे एक तर मुळात पक्षानं तुम्हाला त्या विश्वासार्ह समजलं आणि आता जनतेसमोर तुम्ही जाताना काय कामं केलेली आहेत, काय वेगळ्या गोष्टी तुम्ही इतर नगरसेवकांच्या तुलनेत काही वेगळ्या केल्यात की त्या आधारे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचतायत आणि लोकांना सांगतायत?
प्रथमतः हे सगळं मी नक्की म्हणू शकते की हा माझ्या वडिलांचाच आशीर्वाद आहे. त्यांचं कार्य एवढं चांगलं होतं आणि त्या गोष्टीमुळं एक फाउंडेशन किंवा बॅकिंग माझ्या वडिलांच्या कामामुळं मला भरपूर भेटली. आणि त्यांचे म्हणजे त्यांचा मित्रवर्ग असेल किंवा त्यांचे कार्यकर्ते असेल, ह्यांचं मला मदत पण खूप झालेली आहे. आणि विशेषतः म्हणजे माझा जो Republican Party of India Athawale गट याचे जे सर्व जे श्रेष्ठ किंवा नेते किंवा पदाधिकारी आहे ह्यांनी अत्यंत माझ्यावर खरंच विश्वास दाखवलेला आहे. त्यांचं नेहमी असं म्हणणं आहे की नवनाथ कांबळेंचं कार्य हे खूप मोठं आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे की तुझ्यामध्ये तो टॅलेंट आहे and you can do it. आम्हाला ते कुठंतरी तुझी वाटचाल किंवा तुझ्या कामातून जाणवतं. प्रभागामध्ये पण एक नवकी व्यक्ती सामोरी जात असताना पण म्हणजे अनेकांचं मला सहकार्य झालंय. आज प्रभागामध्ये दोन विशेष म्हणजे आमच्या इथं खूप मोठे प्रॉब्लेम होते, ते म्हणजे उड्डाण पुलाचे होते. घोरपडी भागामध्ये ते घोरपडी बाजार प्लस आपलं बीटी कोडे रोडच्या इथलचं जे उड्डाण पूल झालेलं आहे, हे 2017च्या निवडणुकीला सामोरे जात असताना माझे वडील जेव्हा उमेदवार होते आणि नगरसेवक पण च्या निवडणुकीला उभे होते, तेव्हा त्यांनी त्यांच्या प्रचार फेरीमध्येच जैन चौकामध्ये भाषण केलं होतं की ह्या दोन उड्डाण पुलाचा मी प्रश्न मार्गी लावणार. दुर्दैव असं आहे की ते 2-3 महिन्याच्या ह्याच्यामध्येच त्यांचं निधन झालं. पण मी व माझे सहकारी नगरसेवकांच्या माध्यमातून ते दोन्ही उड्डाणपुलाचा विषय मार्गी लावला. विशेष म्हणजे पाण्याच्या टाक्यांचं पण आमच्या प्रभागामध्ये काम झालेलं आहे, रस्ता रुंदीकरणाचे कामं झालेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे मूलभूत गरजा असतात वस्ती पातळीमध्ये, त्या आम्ही ड्रेनेज असेल, पाण्याच्या लाईनी असेल, पददिवे असेल, स्वच्छता असेल, अंगणवाडी असतील किंवा महानगरपालिकेचे जे माझ्या जुन्या प्रभाग म्हणजे कोरेगाव पार्क, घोरपडी या भागामध्ये 4 महानगरपालिकेचे विद्यालय आहेत, तर तिकडचे काम वगैरे करणं, अंगणवाड्यांची दुरुस्ती, विविध ठिकाणी सुशोभीकरण, रंगरांगोटी, अशा पद्धतीने अनेक ठिकाणी मला असं वाटतं आम्ही चौघांनी पण एक कॉम्पिटिशन असल्यासारखं, हेल्दी कॉम्पिटिशन असल्यासारखं पद्धतीने आम्ही चौघांनी कामं बरेच ठिकाणी केलेले.
स्वच्छतागृहांचा.
पण प्रॉब्लेम अशी पण एक परिस्थिती अशी आढळली की आपल्या सर्वांना माहिती आहे 2019ला कोविड आला, 2020 पण त्याच्यामध्येच गेला आणि जसं 2 वर्ष आम्हाला उलट ते कामं करण्याला जरा कमी वेळ भेटला आणि 2022ला अपेक्षित होते निवडणुका लागायच्या, पण त्या पण पुढे गेल्या. पण या कारकिर्दीमध्ये जेवढं आम्हाला कामं करता येतील अशा दृष्टिकोनातून मेजर पण प्रोजेक्ट केलेले आहेत आणि बेसिक जे काम आहेत ते पण आम्ही माझ्या प्रभागामध्ये मी केलेले आहेत.
बरोबर आहे. हिमाली, मला हे आणखी विचारायला आवडेल तुला की आता खरं तर ज्या उमेदवारांना म्हणजे घरातूनच राजकीय बळ मिळतं, हा जसं मी मगाशी पण उल्लेख केला, आता तुझ्यासोबत वडील नाहीये, पण तरी सुद्धा अशा काय गोष्टी आहेत की म्हणजे ज्या एक प्रकारे आपण त्याला टिप्स म्हणू शकतो, राजकारणासाठी लागणाऱ्या टिप्स, अशा काय वडिलांच्या लक्षात आहे तुझा की ज्याचा उपयोग तू आता तुझ्या राजकीय कारकिर्दीत करतो?
ऑनेस्टली जर सांगायचं झालं तर माझे वडील, he was a normal dad. त्यांनी कधी पण पॉलिटिक्स कधी घरी आणलं नाही आणि विशेष म्हणजे त्यांचं राजकारण आणि घर हे त्यांनी नेहमी डिफरन्शिएटच केलेलं आहे. त्यांचं नाव किंवा त्यांचं कार्य हे मला त्यांच्या निधनानंतर केवढं मोठं आहे हे मला कळलं. आणि विशेष म्हणजे त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे मित्र ह्या आणि हे माझी जी म्हणजे त्यांचं जे जुनं घर म्हणजे भीमनगर, ऍक्च्युली मला तयार करण्यामध्ये ह्या सर्वांचा हात. माझ्या वडिलांनी एक पॉलिटिकल फिगर मला कधी तयार नाही केलेला. त्यांचं नेहमी इच्छा होती की एज्युकेशनल बेसिसवर काहीतरी पुढे जाऊन बीट जॉब, तुला काय करायचं तुझी इच्छा. बट सर्कमस्टान्सेस असे आले की I had to get into politics. आणि बेसिकली फक्त एकच गोष्ट मला त्यांची खूप आवडायची की ते कन्सिस्टंट होते. म्हणजे अशी अनेक वेळ मी पाहिलेली आहे की 97 पासून 2002 अशा दोन निवडणुकीला त्यांचा विजय झाला. पण 2007, 2012 आम्ही पराभव पण वडिलांचा पाहिला.
दोन्ही गोष्टींची.
हो. सो दोन्ही एक्सपिरियन्स मी त्यांनी जो अनुभव घेतला तो आम्ही पण एक फॅमिली म्हणून जो अनुभव घेतला. एक गोष्ट मी त्यांची खूप कौतुक करते की त्यांची कन्सिस्टन्सी. त्यांना कधी असा फरक नाही पडला, विजय झालाय तरी ते काम करत राहिले, पराभव झाला तरी काम केलंय. म्हणजे मला एक त्यांची गोष्ट आठवती, म्हणजे कार्यकर्ते पण त्यांचे सांगतात आणि मलाही ती गोष्ट, मी त्यावेळेस 12th माझी एक्झाम्स होते, त्या निवडणुकीला जे तेव्हा सामोरे गेले तर 2012च्या त्यावेळेला त्यांचा जेव्हा पराभव झाला तर एखादा व्यक्ती डिमोटिवेट होतो, एखादा व्यक्ती खूप होप्सनी आणि हार्डवर्कनी प्रचार करत असतो, जसं मी आता करतेय. बट इव्हन आफ्टर that त्यांना जेव्हा पराभव त्यांनी बघितला, म्हणजे आम्ही रडतोय, त्यांचे कार्यकर्ते रडतात ते, but he was the one who was consoling की नाही, तुम्ही रडू नका, काय फरक पडत नाही, हार जीत होत असती. सेकंड डे ते ऑफिस खोलून येत होते. म्हणजे त्यांची जी कॅलिबर आणि कॅपॅसिटी आणि पर्सिस्टन्सी, मला ह्या गोष्टींचं म्हणजे मी टिप्स घ्यायचं खूप, म्हणजे एक मोटिवेशन घ्यायचा खूप प्रयत्न.
ती गोष्ट आपल्याला जमली पाहिजे.
नक्की
निश्चितच खूप मोठी खरं तर ही गोष्ट आहे, कारण पराभवाने माणूस खचून जातो, पण तसं न खचता ते पुन्हा दुसऱ्या दिवशी कामाला लागले.
नक्की नक्की.
आणखी हिमाली, आणखी एक गोष्ट म्हणजे आता वडिलांचाच विषय निघाला आहे, तर अर्थात चळवळीचा वारसा आहे. दलित पॅन्थर पासून एक सच्चा कार्यकर्ता काय असतो, भीमसैनिक काय असतो असं म्हणून ते स्वतः घडले आणि शेवटच्या क्षणापर्यंत अर्थात त्यांनी चळवळीसाठी मी काय करू शकतो हे सुद्धा त्यांनी अगदी शेवटपर्यंत कायम ठेवलं. तर चळवळीतल्या लोकांना आज तू जेव्हा भेटत असते किंवा चळवळीचा वारसा आता तुला पुढे जर चालवायचा आहे तर काय गोष्टी तुझ्या डोक्यामध्ये आहेत?
माझ्या वडिलांचं एक जे कार्य किंवा त्यांची एक जी प्रतिमा बनलेली होती की समाजामध्ये किंवा इतर चळवळीमध्ये पण त्यांच्याकडं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन होता की नवनाथ कांबळे असे व्यक्ती आहेत की 100% आपलं काम किंवा निवारण करणारा व्यक्ती, म्हणजे एक हक्काचा माणूस. आणि त्यांना असा एक अटल विश्वास होता की या व्यक्तीकडे गेलं तर आपल्याला कधी निराश होऊन येण्याची वेळ येणार नाही. तर त्यांचे जे जुना मित्रवर्ग भेटतात तर त्यांच्याबरोबर भेटल्यानंतर त्यांच्या आठवणीच्या माध्यमातून मी एक इमॅजिन करते की त्यांनी कसा प्रवास त्यांनी केलेला आहे आणि हार्डशिप थ्रू केलेला आहे. कारण की त्यांच्याकडे काही गोष्टीचं साधन किंवा मदत नसतानाच्या काळामध्ये त्यांनी त्यांचं कार्य पुढे नेलेलं आहे. आणि विशेष म्हणून ती गोष्ट मला जेव्हा आज ते नाही आहे तर बऱ्याच वेळेला त्यांच्या मित्रवर्गाकडून हेच ऐकण्यामध्ये येते की त्यांचं कार्य असं आहे आणि त्यांची एक्सपेक्टेशन एक्झॅक्टली सेम आहे की त्यांचं असं म्हणणे की तुम्ही नवनाथ कांबळेंची मुलगी आहे, 101% आम्हाला जसं त्यांच्यावर विश्वास होता तसं आम्हाला तुमच्यावर पण आहे आणि आमची अपेक्षा पण हीच आहे की जसं नवनाथ कांबळे साहेब काम करत होते तसं तुम्हीही करावं. बास मला बाकी त्यांच्याकडून कधी असं ऐकण्यात नाही आलं की वेगळं काहीतरी झालं पाहिजे, पण जे नवनाथ कांबळे काम करत होते तेच तुम्ही पुढे चालवलं पाहिजे.
नक्कीच. वडिलांचं खरं तर तू जसं वारंवार सांगते आहे की लोकांना जेव्हा भेटते तेव्हा वडिलांचं नाव निघतं की त्यांच्यासारखं काम तू पुढे करशील अशी अपेक्षा आहे. याच अपेक्षा घेऊन तुला कुठेतरी असं थोडं दडपण नाही येत, कारण त्यांनी उपमहापौर पद सुद्धा भूषवलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी एक टेन्शन की ते मी पार पाडू शकेन की नाही, तेवढ्या याला मी उतरेन की नाही, असं कुठे टेन्शन येतं?
टेन्शन ते ऍक्च्युली भरपूर येतं खरं सांगायचं झालं तर.
चांगल्या कामाचं.
आणि मी नक्की हे म्हणजे मला असं पहिल्यांदा कोणीतरी प्रश्न पण विचारला, ती रिस्पॉन्सिबिलिटी खूप मोठी आहे. आणि कधी कधी लोकांना असं वाटतं की ज्या स्पीडनी माझ्या वडिलांनी कंटिन्युएशन केलेली आहे त्या स्पीडनीच मी कंटिन्यू केलं पाहिजे. पण कधी कधी काय होतं की त्यांचा अनुभव 30-40 वर्षाचा होता, माझा अनुभव फक्त आता एक गेल्या 7-8 वर्षाचा आहे. तर कधी कधी त्या गोष्टीला मॅच करायला मला थोडंफार अडचण होती. पण त्या गोष्टीवर नाराज नव्हता. जेव्हा माझ्या वडिलांवर प्रेम करणाऱ्या लोकांच्या डोळ्यामध्ये मी ती एक्सपेक्टेशन बघते, तर मी विचार करते की आपल्याला किती त्रास झाला तरी पण माझ्या वडिलांवर जे प्रेम करतात, त्यांची आपल्याकडून जी अपेक्षा आहे की माझ्या वडिलांसारखंच मी काम ठेवलं पाहिजे, तर ते मी क्षणाभरासाठी विसरून जाते.
अगदी शेवटचा प्रश्न, रॅपिड फायर सारखं असतं तसं एक, हिमाली नवनाथ कांबळे यांना लोकांनी का मत द्यावं, का निवडून द्यावं, अगदी थोडक्यात.
हिमाली नवनाथ कांबळेला येणाऱ्या 2026च्या निवडणुकीमध्ये मत का द्यावं, तर यावेळेस म्हणजे 7-8 वर्षाचा जो अनुभव घेऊन यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा मी निवडणुकीला सामोरे गेले ते एकदम नवकी होते, कारभार किंवा राजकारण सांभाळायला जरा थोडंफार वर खाली झाला असू शकतं, कसरत झाली होती. पण आताचा जो अनुभव आहे, यापुढे जे विजन ठेवलेली आहे प्रभागामध्ये विकास कामं करण्याची आणि ज्या नवीन तयारीने किंवा नवीन अनुभवानी किंवा नवीन मॅच्युरिटीनी जी मी आता एकदम माझ्या स्वतःला शेप केलेला आहे या पॉलिटिक्ससाठी, तर त्या एक संधी भेटली पाहिजे लोकांची काम करण्याची. अजून एक संधी जर मला भेटली तर या प्रभागाचा नक्की अजून चांगल्या पद्धतीने मी विकास करू शकेल. आणि वडिलांपासून ज्या अपेक्षा होत्या, जे काही ह्या कारकिर्दीमध्ये थोड्याफार राहिले असतील, ते पूर्ण करण्याची मला परत एक संधी भेटली तर 100% मी ते पूर्ण करणार.
क्या बात आहे, क्या बात आहे. पोटनिवडणुकीमुळे आलेली अचानक आलेली खरं तर संधी, पण अशाही संधीमध्ये त्या संधीचं सोनं कसं करावं किंवा कसं केलं आहे हे खरं तर हिमाली कांबळे यांच्याकडे बघून आपल्याला कळतंय आणि खूप प्रामाणिक त्यांची ही भावना आहे. आणि ती गोष्ट जास्त मला भावली आहे की अचानक संधी आली, खूप जबाबदारी मोठी होती, पण तरी सुद्धा त्यातनं मी घडत गेले आणि आता मी मला स्वतःला योग्य प्रकारे मी शेप केलेला आहे असं त्या म्हणतायत. आणि त्यामुळे खूप तयारीनं आता या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत त्या उतरल्यात. आता पुणेकरांच्या पसंतीस हिमाली कांबळे उतरतात का हे पाहणं आपल्याला महत्वाचं ठरणार आहे, ज्याचा निकाल आपल्याला आता अवघ्या काही दिवसातच कळणार आहे. हिमाली कांबळे यांना खूप खूप शुभेच्छा देऊया लोकमतकडनं.